डोक्याचा इमानतर केलेला आणि त्याच्याबरोबर तसा जोडला वाली सुग्रीवाची जोडली का काय बघा. आडव्या हाताची पकड पलीकडे घेतलेली आहे. पंचाचा निर्णय. हो, मेडदचा पैलवान आहे. बर्गे लढतोय, बर्गे, श्रेष बर्गे का शबास आहे. सुहास मारकड वस्ताद चकाटे उपस्थित झाल्या, त्यांचे सहकार्य उपस्थित आहे. सर्व वस्ताद मंडळीचा उत्तम संच लाभलेला आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पलीकडे एक चक्कर गरगर फिरता, इकडे बर्गेनं कब्जा घेतलेला आहे.
ए माग जा, माग जा की.
आणि या कडेची सगळी खाली बसवावो, खाली बसा कडेची सगळी बॅरिगेटच्या कडेची. आता शिस्त लावा, खाली बसा, नसेल तर इकडे स्टेज वरती या. आपल्यामुळं गावच्या मैदानची शिस्त बिघडून हे लक्षात असू दे. एकरंगी बसवलेला करेना पलीकड बर्गे आणि प्रतिस्पर्धे चक्कर गरगर फिरताय.
हात चढव हात.
200 रुपये इनामाचे पैलवान तयारी करू, आखाड्याकडे या. 300 रुपये इनामाचे पैलवान, 500 रुपये इनामापर्यंत पैलवान आखाड्याकडे यायचा आहे. आपली कुस्ती आपल्याला माहित आहे आणि 1700ची तयारी लागायचं आहे.
बर सॉरी, हात हात. ए बस नो खाली.
बारक्या कुस्तीला पंचाने बोलत राहायचं नवनाथराव. इकडे नितीन पैलवान, खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही, अशा कुस्तीला गती द्या. बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा माळशिरस हा पैलवान विजयी झालेला आहे.
दर दर.
विठ्ठल राऊत वस्ताद उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांचे सहकारी उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
उभा राहा, उभा उभा राहा.
माग चल, माग चल सर, माग.
एकलंगी बसवलेली आहे, नागपट्टी लावलेली आहे, पलीकड स्वारी भरलेली आहे. एक कुस्ती घ्या की आत हो. एक पण चला घ्या का हो, अंकुशराव, आज चला तुम्ही. बारक्या कुस्त्या घ्याय काय हरकत आहे? एका कोपऱ्यात घ्या की मग असेल तिथं घ्या घ्या. लवटे हात वरती करे जरा. ओ ज्ञानदेव लोखंडे वस्ताचा पट्टा आहे. या मेहनतचं पोरग, मूर्ती लहान पर कीर्ती महान आहे. हार्दिक स्वागत आहे. आपण व्यासपीठाकडे यायचा.
करे नीट बर, सॉरी सॉरी बर.
हो.
करिया पाय टाक.
पाहुणे सांगाल का ते?
पुढं एक जगटाक हात.
एक मिनिट नवनाथराव,
एक जगटाक हात अडकून करे, हात अडकून एक जगटाक हातात पाय टाक. पुढं टाक, पुढं पुढं टाक. ए पुढं पुढं चढव चढव, हात चढव पुढे कधी. हा चढव घे, पुढं पुढं घे, पुढं दिस का?
बाळासाहेब जाधव आणि अनिल पाटील आखाड्यावरती आहो. लवटेची आणि कुस्ती लावण्यासाठी चढ दिशी यायचं. ज्यांची नावं पकडून त्यांनी या. गावचं पोरग आहे, कुस्ती लावण्यासाठी आत या आणि बारामती झटका पाठीमागं फिरा.
एक जगटाक, एक जग.
ए चला, कुस्ती समोर घ्या बाळाओ.
करिया पाय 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 अडकव हातात हातात पुढं.
पैलवान बरेचसे कपडे काढून आलेले आहे.
दरजोळे.
लवटे हात वरती का? काळा लंगोट्याचा आलेगावचा कामापुरता.
वड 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 लवकर वड वड, शाबास. ओए नित्या, ए धनजे.
बाळासाहेब चंद्र आणि इकडे ज्ञानदेव लोखंडे वस्ता. दोन वस्तादाचे दोन पट्टे लढाई लागलेले आहेत. वा.
पुढे सर. करे उठ उठ, करे उठ.
शबास.
बगल मार.
बघू आता.